नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mishetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज दिनांक आहे दोन July आणि आज जे आहे शेतकरी मित्रांनो पुढील काही तासामध्ये म्हणजे आज दुपारनंतर राज्यातील पावसाला या ठिकाणी सुरुवात होणार आहे. तर आज दुपारपासून ते जवळजवळ रात्रीच्या दरम्यान राज्यातील काही भागामध्ये चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तर हा पाऊस नेमकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आणि कुठे पडणार आहे याचा सविस्तर Havaman andaj या ठिकाणी आपण जाणून घेऊया. तर त्यामुळे जे आहे शेतकरी मित्रांनो हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो जे आहे आज जे आहे आपला दुपारपासून ते सायंकाळच्या दरम्यान राज्यातील पावसाचा जोर आपला जास्त राहील आणि रात्रीच्या दरम्यानसुद्धा आपला काही भागामध्ये पावसाची हजेरी पाहायला मिळणार आहे. तर आता जाणून घेऊया शेतकरी मित्रांनो आज दुपारपासून पावसाला नेमकी कोणत्या भागामध्ये सुरुवात होणार आहे. तर आज दुपारच्या दरम्यान आपलं जे आहे चंद्रपूर, परभणी, हिंगोली, नांदेड आणि जे आहे चंद्रपूर, वाशिम, अकोला, अमरावती, जळगाव आणि मालेगाव, नाशिक, नंदुरबार या भागामध्ये जे आपला आज दुपारच्या दरम्यान पावसाला सुरुवात होईल आणि दुपारच्या दरम्यान आपल्याला जे आहे पावसाची हजेरी या भागामध्ये पाहायला मिळेल. तसेच आज दुप सायंकाळच्या दरम्यान म्हणजे आज दुपारपासून ते सायंकाळच्या दरम्यान छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये वातावरण जर पाहायचं म्हणलं तर आज छत्रपती संभाजीनगरमध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो आज दुपार आज सायंकाळच्या दरम्यान थोडंफार हलका ते रिमझिम पावसाची शक्यता पाहायला मिळेल आणि रात्रीच्या दरम्यान छत्रपती संभाजीनगरमध्ये हवामान कोरडे राहील. तसेच अहिल्यानगर जिल्हा, बीड जिल्हा आणि छत्रपती संभाजीनगर जिल्हा या तीन जिल्ह्यामध्ये आपल्याला फक्त जे आहे सायंकाळच्या दरम्यान पाऊस राहील, म्हणजे दुपारपासून म्हणजे तीन वाजल्यापासून ते सायंकाळी पाच ते सहा वाजेपर्यंत पावसाची हजेरी आपल्याला पाहायला मिळेल. तो बी पाऊस आपल्याला फक्त रिमझिम पाऊस राहणार आहे. तसेच आता जे आहे शेतकरी मित्रांनो आज दुपारपासून परभणी, हिंगोली, नांदेड, वाशिम, पुसद, लोणार, चंद्रपूर, भंडारा, गडचिरोली, जेतूर हा जो परिसर आहे वि विदर्भालगतचा मराठवाड्याचा त्या भागामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो आपल्याला आज जवळजवळ दुपारपासून पावसाला सुरुवात होईल. तर जवळजवळ रात्री रात्रीपर्यंत जे आहे हा पावसाची हजेरी आपला या परभणी जिल्ह्यापासून ते आपल्याला जे आहे विदर्भातील चंद्रपूर जिल्ह्यापर्यंत आपल्याला पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो जे आहे आता जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा जे आहे आपले जे आहे शेतकरी मित्रांनो जालना भागामध्ये सुद्धा आपल्याला आज सायंकाळच्या दरम्यान थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस पाहायला मिळेल. आणि खानदेश भागामध्ये आपलं जे आहे चाळीसगाव, सिल्लोड, चिखली, खामगाव, अकोला, मनमाड, वैजापूर या भागामध्ये सुद्धा जे आपला आज सायंकाळच्या दरम्यान थोडंफार हलका ते रिमझिम पावसाची शक्यता पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो जे आहे नंदुरबार जिल्ह्यामध्ये आपलं जे आहे फक्त हलका ते रिमझिम पाऊस राहील आणि थोडंफार काही भागामध्ये फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. आणि जे आहे कोकणपट्टीमध्ये जर पाहायचं म्हणलं शेतकरी मित्रांनो कोकणपट्टीमध्ये जे आपलं वातावरण हे पावसाची जी आहे संततधार या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तर नाशिक जिल्हा तसेच दहा डहाणू, पालघर, वाडा, इगतपुरी, कल्याण डोंबिवली, जुन्नर, मुंबई, खोपली, खेड, पुणे, गोरेगाव, चिपळूण, सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी तसेच जे आहे राजापूर आणि निपाणी आणि सावंतवाडी हा जो परिसर आहे शेतकरी मित्रांनो, या कोकणपट्टीमध्ये नाशिकपासून ते जवळजवळ मुंबई, पुणे, रत्नागिरी, कोकणपट्टीपर्यंत आपल्या जे आहे पावसाचा जे आहे जोर जे आहे या ठिकाणी कायम राहणार आहे. पावसाची सततधार आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्या भागामध्ये काय पावसाला उघडीप राहणार नाही. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, आता सांगली जिल्हा, सातारा जिल्हा आणि सोलापूर जिल्हा ह्या जो पश्चिम महाराष्ट्रातील भाग आहे या भागामध्ये आपल्याला जे आहेत फक्त आज सायंकाळच्या दरम्यान थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस राहील. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आज आपल्याला जे आहे मराठवाड्यामध्ये आपलं जे आहे पावसाचा जोर छत्रपती संभाजीनगर जिल्हा, बीड जिल्हा आणि जालना जिल्हा या भागामध्ये पावसाचा जोर आणि लातूर भागामध्ये पावसाचा जोर जे आपला कमी राहील. फक्त जे आहे आज सायंकाळच्या दरम्यान थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस राहील. तसेच जे आहे जो विदर्भालगतचा जो परभणी, हिंगोलीचा जो भाग परिसर आहे या भागामध्ये आपलं जे आहे पावसाचा जोर थोडाफार जास्त पाहायला मिळेल आणि त्या भागामध्ये जवळजवळ रात्रीपर्यंत पावसाची हजेरी राहील. तसेच जे आहे अकोला जिल्हा, अमरावती जिल्हा, नागपूर जिल्हा आणि पुसद, लोणार, वाशिम या परिसरामध्ये सुद्धा जे आपला आज दुपारपासून चांगला पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, जे आहे पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर जिल्हा, धाराशिव आणि पंढरपूर, तुळजापूर हा जो परिसर आहे या भागामध्ये सुद्धा आपला आज सायंकाळच्या दरम्यान थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस पाहायला मिळेल चार ते पाच वाजायच्या दरम्यान आणि त्यानंतर जे आहे रा हवामान जे आहे पूर्णपणे आपल्याला कोरडे राहील, म्हणजे रात्रीच्या दरम्यानसुद्धा. तर आज रात्रीच्याला जे आपला पावसाची शक्यता नेमकी कोणत्या भागामध्ये पाहायला मिळणार आहे? तर शेतकरी मित्रांनो, जे आपला आज रात्रीच्याला जे आहे मराठवाड्यामध्ये हवामान कोरडे राहील, पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर भागामध्ये हवामान कोरडे राहील, तसेच खानदेश भागामध्ये सुद्धा आपलं हवामान जे आहे आज रात्रीच्या दरम्यान कोरडे राहील. तर आज रात्रीच्या दरम्यान नेमकी पावसाचे वातावरण कुठे राहणार आहे? तर आज रात्रीच्या दरम्यान आपल्याला जे आहे पावसाची शक्यता हा फक्त जे आहे चंद्रपूर जिल्हा, हिंगोली जिल्हा आणि नांदेड जिल्हा या भाग परिसरामध्ये तसेच नागपूर जिल्हा या भागामध्ये आपलं जे आहे हलका ते रिमझिम पाऊस आपला आज रात्रीच्या दरम्यान पाहायला मिळेल. तसेच कोकणपट्टी, मुंबई आणि या भाग परिसरामध्ये जे आहे पावसाचा जोर कायम राहणार आहे, त्या भागामध्ये पावसाला उघडीप राहणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये फक्त आज दुपारपासून पावसाला सुरुवात होईल. आता म्हणजे काही भागामध्ये पावसाला सुरुवात झालेली आहे, जसं की नांदेड जिल्हा, हिंगोली जिल्हा आणि वाशिम, चंद्रपूर आणि बुलढाणा हा जो परिसर आहे या भागामध्ये सध्या पावसाला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे आणि पुढील काही तासामध्ये जे आहे पावसाचा जोर आपल्याला कायम सायंकाळपर्यंत राहील आणि अहिल्यानगर जिल्हा तसेच बीड जिल्हा या परिसरामध्ये सुद्धा जे आहे शेतकरी मित्रांनो आज सायंकाळच्या दरम्यान पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो जे आहे आमचे असेच हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि तुमच्या भागामध्ये तुम्हाला हवामान अंदाज जाणून घ्यायचा असेल तर आत्ताच आम्हाला खाली कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला कोणत्या जिल्ह्याचा कुठला हवामान अंदाज जाणून घ्यायचा आहे, ते तुम्हाला हवामान अंदाज जे आहे तुम्हाला कमेंटद्वारे या ठिकाणी सांगितलं जाईल. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो राज्यामध्ये आज कालसुद्धा बऱ्याचशा भागामध्ये पावसाने हजेरी लावली आहे आणि उद्याच्याला सुद्धा जे आहे उद्या तीन तारखेला सुद्धा जे आहे राज्यामध्ये चांगला पावसाचे वातावरण आपल्याला दुपारनंतर या ठिकाणी दिसत आहे. तीन चार पाच तारखेदरम्यान राज्यामध्ये चांगला पाऊस पडणार आहे. जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. कारण की जे आहे शेतकरी मित्रांनो राज्यामध्ये हे जे पावसाचे वातावरण आहे हे जवळजवळ नऊ ते दहा तारखेपर्यंत राहणार आहे. नऊ ते दहा तारखेपर्यंत राज्यामध्ये रोज कुठे ना कुठे भाग बदलत चांगला दुपारनंतर पावसाचा जोर या ठिकाणी पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो जे आहे आमचे असेच हवामान जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे आज दुपारनंतर ते सायंकाळच्या दरम्यान नेमकी राज्यातील कोणत्या भागामध्ये कसे वातावरण राहणार आहे याबद्दल आपण जे आहे या व्हिडिओमध्ये संपूर्ण हवामान जाणून घेतलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो जे आहे सध्या जे वातावरण आपल्याला पाहायला मिळत आहे हा पाऊस म्हणजे जोरदार नसून फक्त हलका ते रिमझिम पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. आणि राज्यामध्ये सध्या जोरदार पावसाची शक्यता आपल्याला शक्यतो कुठेतरी आपल्याला पाहायला मिळू शकते, परंतु अन्यथा जे आहे राज्यामध्ये फक्त हलका ते रिमझिम पावसाची शक्यता जास्त प्रमाणात जे आहे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो जे आहे तर धन्यवाद. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे आप आमचे असेच हवामान जाणून घेण्यासाठी जे आहे आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे आपला पुढचा हवामान हवामान अंदाज जे आपण सायंकाळी सात वाजता या ठिकाणी आपल्या चॅनलवर टाकणार आहोत. आणि उद्याचा हवामान अंदाज आहे शेतकऱ्यांना तुम्हाला पाहायचा असेल तर आमच्या चॅनलला जे आहे आत्ता सबस्क्राईब करून ठेवा, कारण की आपण आज सायं सात वाजता जे आपला पुढचा व्हिडिओ जे आहे उद्याचा उद्याचा हवामान अंदाज आपण आज सायंकाळी सात वाजता टाकणार आहोत. तर धन्यवाद.